नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी जेवणाची चव वाढवणारी लसूण चटणीची रेसिपी बघणार आहोत. एकदम तिखट, झणझणीत, चविष्ट अशी एकदा करून ठेवली ती चांगली 15 दिवस ही हवाबंद डब्यात टिकते. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. इथे मी सर्वात आधी एक कढई गरम करायला ठेवली. गॅस मी इथे चालू केलेला आहे. त्यामध्ये टाकूया एक छोटा चमच तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसूण पाकळ्या. इथे मी 2 गड्डी लसूण घेतलं होतं, ते चांगलं सोलून घेतलं. साधारण 1 वाटी हे लसूण पाकळ्या आहे. लसूण पाकळ्या आपल्याला तेलावर छान अशा परतून घ्यायच्या आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच छान ह्या परतून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता लसूण छान असे डाग पडलेले आहे, म्हणजे लसूण आपले छान असं परतलं गेलं आहे. त्यामध्ये टाकायचे आहे अर्धी वाटी शेंगदाणे. 1 वाटी मी लसूण पाकळ्या घेतल्या आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. इथे तुम्ही शेंगदाणे आणि लसूणचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि आता काय करायचं, लसूण आणि शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग परतून घ्यायचे आहे. थोडे परतले गेलं की लसूण आणि शेंगदाणे असं साईडला करायचे आणि कढईच्या जे तळाशी तेल जमा होतं त्यामध्ये टाकायचे आहे अर्धा छोटा चमच मोहरी आणि अर्धा छोटा चमच जिरे. जिरा आणि मोहरी छान असं आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये तडतडू द्यायचं आहे. तुम्ही शेंगदाणे आणि लसूण हे पहिले बाहेर काढून नंतरही असं करू शकता, पण या प्रकारे केलं तरीही छान असं मोहरी आणि जिरं तडतडलं जातं, व्यवस्थित हे तळलं जातं. हे छान मोहरी आणि जिरं छान तळलं गेलेलं आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यातच टाकायचे आपल्याला लाल सुक्या मिरच्या. इथे मी 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, तेही छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. असे तुकडे केले ते छान मिरची अशी सर्व बाजूने व्यवस्थित अशी तळल्या जाते. आता यामध्येच टाकायचे आहे आपल्याला 2 मोठे चम्मच तीळ आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्येच टाकायचे आपल्याला सुखा खोबऱ्याचा किस. साधारण अर्धी वाटी मी इथे सुखं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरंही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यमच ठेवायचा, मध्यम आचेवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे, पूर्ण गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा छोटा चम्मच मिरची पावडर, पाव चमचा हळद. हळद मी इथे कलरसाठी वापरलेला आहे, चटणीला छान असा रंग येते त्यामुळे. आणि 2 चिमूट हिंग, चवीनुसार मीठ.
आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कढईच गरम आहे त्यामुळे छान असं हे तिखट वगैरे सर्व व्यवस्थित असं भाजले जाते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला याची मिक्सरमध्ये बारीक अशी चटणी करून घ्यायची आहे. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या छोट्या भांड्यात मी सर्व काढून घेतलेलं आहे. याची बारीक आपल्याला अशी छान अशी याची चटणी तयार करून घ्यायची आहे. बघा, या प्रकारची मी चटणी तयार करून घेतली. एकदम बारीक चटणी करून घेतली नाही, थोडी जाड अशी जाडसरच ठेवली, त्यामुळे छान अशी चटणी लागते. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी सुटसुटीत आपली लसूणची चटणी तयार झालेली आहे. आता एका याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. अतिशय चविष्ट अशी छान मस्त अशी ही चटणी लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.